मागच्या व्हिडिओत म्हणजे किंक्रातीचा जो व्हिडिओ आला ना, त्यामध्ये मी सांगितलेलं की पुढचा जो व्हिडिओ येणार तो विशेष आहे आमच्यासाठी, कारण तो दिवस असतो तो विशेष आहे, स्पेशल आहे. तर म्हटलं स्पेशल दिवसाची सुरुवात जी आहे ना ती गोड ह्यानेच करावी. काही वेळेला आपण काय करतो, जेवण वगैरे जेव्हा करतो तेव्हा गोड काहीतरी एखादा पदार्थ करतो, पण तसं करायचं नाही आहे. तर त्यासाठीच हे गोड करते सकाळी सकाळी आणि नॉनव्हेजचा पण बेत नाही आहे. तर या दिवसासाठी स्पेशल काय केलं आणि मग सकाळी सकाळी एवढं गोड का केलं हे पण शेअर करते. कपड्याच्या मशीनला पाणी लावलेलं ना, ती पाईप काढून ठेवते, म्हणजे एकाच वेळेला आपली सगळीकडे कामं चालू असतात. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळी सगळी कामं झाली, अगदी पूजा वगैरे पण झाली. तर हा शिरा केल्यानंतर देवालाच म्हटलं नैवेद्य दाखवायचा आणि मग आपण पण खाऊ ते. तर गोड असलं शिरा की मला असं हे झाल्यासारखं होतं, म्हणून मी काय करते, थोडंसं तिखट काहीतरी असलं घरात की ते घेते. तर आज भडंग केलेला आहे ना, म्हणजे आधी भडंग केलेलं आहे, तर तो भडंग आणि शिरा म्हटलं असं खाऊया. तिला पण विचारत होते हर्षदाला तुला पाहिजे का, कारण ती काही वेळेला खाते माझ्याबरोबर तसं, तर ती नको म्हटली. देवपूजा झाल्यावर ना साखर वगैरे दाखवलेली, पण हा म्हटलं शिरा दाखवूया. आपण देवाला रोज गोड काहीतरी दाखवतो, साखर गूळ वगैरे, पण विशेष असे काही दिवस असतील आणि जेवणात जर करायचं नसेल गोड पदार्थ तर मी असं करून दाखवते. तर शिऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि आम्ही पण खाल्ला. नाश्ता वगैरे सगळं करून झालं, भांडी वगैरे पण सगळी आवरली आणि सगळ्या अशा भाज्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्या आधी ना टोमॅटोची पेस्ट केली, कारण काही वेळेला काय होतं लाईट जाते. पुन्हा यासाठी मला आलं लसूण पेस्ट हवी होती, ती पण करून घेतली, लागलंच टोमॅटोची पेस्ट करून घेतली. तर एवढ्या भाज्या बघून लक्षात आलं असेल पावभाजीचा बेत आहे, त्यामुळे एवढ्या भाज्या घेतल्या सगळ्या. आधी म्हटलं मिक्सरचं काम आवरा म्हणून आलं लसूण टोमॅटोची पेस्ट थोडी करून घ्यायची, ते करून घेतलं. आणि मग म्हटलं भाज्या चिरूया, कारण ते आपण वाफून घ्यायचे आहेत भाज्या. आणि काल ना सगळ्या भाज्या वगैरे सगळं घेतलं, पण झालं कसं पावभाजीचा मसाला आहे ना तोच घ्यायचा विसरला. मग मिस्टर जाणार होते बाहेर, म्हणून म्हटलं त्यांना घेऊन या मसाला. त्यांनी आत्ता मला मसाला आणून दिला. आणि थोड्याफार ह्या अगदी बारीक नाही पण मध्यम अशा ठेवते, कारण मग काय होतं स्मॅश करायला आपल्याला बरं होतं. चांगलं आपण शिजवून घेतला की स्मॅश करायला बरं पडतं. आणि मोठं मोठं ठेवलं ना एखाद्या वेळेला धागा वगैरे असं राहतो. भाज्या चिरायला बसण्याआधी ना पाणी प्यायलं थोडं, कारण काय होतं आता भाज्या चिरल्या की लागलंच मी सुरुवातच होते आणि म्हणजे आपल्या सगळ्यांचंच होतं असं की सुरुवात एकदा केली मग आपण थांबतच नाही. त्यापेक्षा म्हटलं आता पाणी पिऊया. भाज्या बघा सगळ्या आधी चिरून घेतल्या आणि कांदा शेवटी चिरते, कारण त्या मला वाफून घ्यायच्या, त्यामुळे कुकरला लावल्या. कांदा म्हटलं नंतर चिरूया, कारण कांदा आपल्याला ह्यालाच टाकायचा होता, फोडणीलाच टाकायचा. पण कांदा शेवटी मी काय केला, मोठा मोठाच हे केला आणि पेस्टच केली, ती काय बारीक चिरत बसलेच नाही. बाकी सगळं आवरेपर्यंत कुकर पण झाला आहे. एका बाजूला वाटाणे ठेवले आणि फोडणी टाकायला घेतली आणि बारीक चिरण्यात मला वेळ जाईल त्यापेक्षा म्हणून मी मिक्सरलाच कांदा लावला आणि पेस्ट केलेली. छान झालेली पण पावभाजी ना अगदी सुंदर चविष्ट झालेली. कांदा आणि आलं लसूण घातले तर ते भाजते ना तोपर्यंत काय झालं, वाटाणे पण वाटाणे कसं लगेच शिजतात ना, तर ते म्हटलं चाळणीमध्ये हे करूया, निथळून ठेवूया. कांदा थोडासा परतते आणि अजून टोमॅटोची पेस्ट घालायची ती पण घालून घेते आणि मग कुकरमधलं काढते. बारीकच चिरायचा होता पण अचानक ना जायचं प्लॅन ठरला, म्हणून मग म्हटलं राहू देत पेस्ट करूया, पटकन होईल पेस्ट. आता ते कांदा वगैरे भाजला आणि त्यानंतर मी टोमॅटोची जी पेस्ट होती ना करून ठेवलेली ती केली. नंतर टोमॅटो जेव्हा पेस्ट केली ना तेव्हाच कांद्याची पण पेस्ट केली असती, पण अचानक ठरलं, मग म्हटलं तर राहू देत चिरत बसायला. कांदा चांगला भाजतोय तोपर्यंत कुकरमधलं काढून घेतले, कारण कुकरला बटाटे आणि कोबी गाजर वगैरे बाकी सगळं लावून घेतलेलं होतं, फ्लॉवर वगैरे ते सगळं लावलेलं होतं ना, तर ते सगळं काढून घेतलं. त्यातलं पाणी बऱ्यापैकी निथळून घेतलं, कारण यामध्ये पाण्याचा अंश असलेल्याच ह्या भाज्या आहेत थोड्याफार आणि शिजलेल्या छानपैकी, त्यामुळे स्मॅश लगेच होणार होत्या. कारण आपण जेव्हा काढतोय आपल्या लक्षात येतं. सिमला मिरची ना घरात होती पण मी घातली नाही, कारण काय झालं आधी ती आणलेली होती आणि त्या मोठी मोठी होती, म्हटलं कडवट होतं काही वेळेला. एखाद्या वेळेला जर असं कच्चं जरी एखादं राहिलं ना तरी बघा हे होतं, पण ह्या भाज्या कसं पटकन शिजतात. आणि मध्ये मध्ये बटाटे पण सोलायचे चाललेत, पण बटाटे जरा असे गरम आहेत, गरम आहेत मी काय केलं अर्धे अर्धे ना चाकूने म्हणजे निम्मे असे कट केले, कारण वाफ जाईल ना थोडा वेळ तोपर्यंत. आणि आपण मध्ये मध्ये कसं कांदा हलवायचं वगैरे किंवा मध्ये मध्ये बटर टाकावं लागतं, मसाले टाकावे लागतात, थोड्या वेळात ना म्हणजे बटाट्यामधली वाफ निघून जाईल, मग थोडेसे कोमट होतील. पण चाललेच माझं घाई घाई झालेलीच आहे. आणि वाटाणे मात्र मी कालच सोलून ठेवलेले वाटाणे, कारण कसं काल ठरलेलं आणि काल वेळानं ठरलं खरं म्हणजे, कारण मिस्टरांना आवडते मिसळ, तर मी ते मिसळच कर म्हणत होते, पण अलीकडेच मिसळ झाली, मी पण शेअर केलेली बघा अलीकडेच. तर पावभाजीना बरेच दिवस केलेली नव्हती, मुलंही लागलेली पावभाजी करूया म्हणून. लाल मिरची जे तिखट पावडर जी असते लाल मिरची ती टाकून घेतली आणि बेडगीचीच असते माझ्याकडे, सो तो कलर पण सुंदर येतो आणि चवीला पण छान होते. आणि ज्या काय भाज्या शिजून घेतलेल्या त्या स्मॅश करून घेतल्या बघा, आणि छान झालं स्मॅश. आणि शिजल्या ना चांगलं की स्मॅश होतात, एखाद्या वेळेला जर राहिलं काही वेळेला होतं ना आपलं गडबडीत. आज ठरलंही अचानक बाहेर जायचं आहे एका कामासाठी, त्यामुळे ते सकाळीच जायचं ठरलं. आदल्या दिवशी ठरलं कसं आपण जरा असं त्या ह्याने आवरतो, त्यामुळे माझी गडबड चालली आहे, कारण हेही करायचं आहे, आवरायचं आहे, जायचं आहे बाहेर. पावभाजीचा मसाला आणि तिखट टाकून घेतल्यावर त्या स्मॅश केलेल्या भाज्या टाकल्या आणि बटाटे पण जे सोलून घेतले ना ते पण स्मॅश करून घेतले आणि ते बटाटे टाकून घेतले. आता ते ना सगळं व्यवस्थित परतून घेते आधी आणि मग पाणी वगैरे टाकून घेते, म्हणजे जितकं हे आपल्याला पाहिजे पातळ तितकं नंतर पाणी टाकून घेते. आणि ओट्यावर दिसत असेल बराचसं म्हणजे बरीचशी भांडी वगैरे सगळं पडलेलं आहे, कारण पावभाजी म्हटलं की जास्त असतं, भांडी जरा जास्त पडतात त्याला. स्मॅश करून घेतलं काय होतं त्या भांड्याला जे असतं ना ते लागलेलं असतं बटाट्याचं वगैरे म्हणा भाजीचं म्हणा, त्यात जरासं गरम पाणी टाकून त्यात टाकून घेतलं. त्या भांड्यात पण पाणी थोडंसं टाकून घेतलं, त्यात पण थोडंफार बारीक केलेलं मध्ये पाणी टाकून घेतलं. आता पावभाजी मस्तपैकी शिजू देत, भाजी शिजते ना तोपर्यंत केक कापून घेतो आम्ही. आता लक्षात आलं असेल काय कारण आहे ते, तर मिस्टरांचा वाढदिवस आहे म्हणूनच हा शर्ट वगैरे घेतलेला, ते शेअर केलेलं मी गेल्या व्हिडिओमध्ये.
बसा की खाली. तुम्हाला काय झालं, बसा.
उभं राहून बरं वाटतं.
बरं ठीक आहे.
हां. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday. Happy birthday dear Happy birthday to you.
हे पाहिजे होतं, काय माहिती आहे, चमचा.
हम्म.
चमचा.
काय असं बरोबर
भरून घ्या आता, चमचा घ्या आणि चमचा.
चमचा
काय चाकू
कसं आहे, चांगला म्हणतात चाकू खाल्ला ना आता तू हे आहे चमचा मऊ दिसते, त्यामुळे त्या चमच्यानं घेतलं.
हम्म. मस्त. चांगलं झालं शेट.
माझ्याकडून घे
हम्म. नाही, सगळे एकदम वेगळं आहे.
शर्ट थोडासा काढ, चांगलं नाही
चांगलं आहे.
चांगलं.
यांचं केकचं चाललेलं आहे ना, तोपर्यंत मी ते पावभाजीचं आहे ना ते सगळं आणून घेते आणि खायला बसतो आम्ही, कारण मलाही बाहेर जायचं आहे.
भडक वाटत नाही ना सोनी? होय का? शर्ट भडक वाटत नाही ना? एवढं की.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.